नमस्कार सतर्क आपले स्वागत मी रेखा बेगडे तळेगाव दाभाडे येथील लोकल मार्टमध्ये मा सप्टेंबर शॉपिंग फेस्टिवलचा उत्साह ताज्या फळभाज्यांवर विशेष सवलत स्थानिक ग्राहकांना दर्जेदार व ताज्या वस्तूंची खरेदी एका छताखाली उपलब्ध करून देणाऱ्या लोकल मार्टतर्फे सप्टेंबर महिन्यातील सप्टेंबर शॉपिंग सेव्हिंग फेस्टिवलला सुरुवात झाली आहे या विशेष शॉपिंग फेस्टिवलमध्ये ग्राहकांसाठी ताज्या फळभाज्या विदेशी फळे पालेभाज्या तसेच हायड्रोपोनिक भाज्या विशेष सवलतीच्या दरात उपलब्ध करण्यात आल्या आहेत या लोकल मार्टमध्ये फार्म फ्रेश फ्रूट्स अँड व्हेजिटेबल्स फ्रेश लिफी व्हेजिटेबल्स एक्झॉक्टिक फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स हायड्रोपोनिक वेगीज असे विविध विभाग असून ग्राहकांना ताजे व आरोग्यदायी उत्पादनांचा अनुभव देण्यासाठी ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे शॉप मोर सेव मोर या घोषवाक्यासह सुरू झालेल्या या खरेदी सोबत विविध आकर्षक ऑफर्स आणि गिफ्ट वाउचर्सही देण्यात येणार आहेत स्थानिक ग्राहकांसाठी ही एक सुवर्ण संधी असून सप्टेंबर महिन्यात लोकल मार्ट मध्ये खरेदीचा आनंद अधिकच वाढणार आहे मैं स्टार लोकल मार्ट से बात कर रहा हूं जो तलेगाव में है ये हमारा स्टोर मायमर हॉस्पिटल के सामने है रेलवे स्टेशन से बहुत पास में है और आनंद बड़ा पाव के सामने है हम ये स्टोर करीब डेढ़ साल से चला रहे हैं और अभी हमने यहाँ पे फ्रेश प्रोड्यूस को बड़ा करना है बड़ा किया है यहाँ पे आपको करीब 136 वैरायटीज फ्रूट्स एंड वेजिटेबल्स के मिलेंगे बहुत अच्छे दामों में और बहुत फ्रेश एकदम फ्रेश हर रोज फ्रेश सगारोकल मार्ट स्टार स्वाट का स्वागत कर दो तो।, तो एक सौ छत्तीस पे जात वेराइटी सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात फ्रेश आहे एका छताखाली सगळे एवढी सगळी व्हरायटी मिळते ह्याच्या अलावा सुद्धा बेकरी आहे दूध डेअरी हे सगळे प्रोडक्ट्स एकाच छताखाली मिळतात रेग्युलर किराणा तर आहेच आहे म्हणजे तुम्हाला इथं आलं तर दुसरीकडे कुठे जायची गरजच नाही आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्याकडे एक स्पेशल ऑफर चालू आहे आत्ता तीन हजारच्या खरेदीवरती आम्ही एक लिटर दूध अर्धा लिटरच्या किमतीत एक महिन्यासाठी कस्टमरला देणार आहे तर मी सगळ्यांना अगदी आमंत्रित करतो की या ऑफरचा तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे काही व्हरायटी आहे हे सगळ्यात कमी दरात आमच्याकडे आहे आम्ही आम्ही म्हणजे टमाटर असू देत कांदा असू देत बटाटा असू देत किंवा कॉर्न असू देत किंवा एक्झॉटिक व्हेजिटेबल असू देत इम्पोर्टेड व्हेजिटेबल असू देत हायड्रोफोनिक व्हेजिटेबल असू देत ही सगळी व्हरायटी आपल्याकडे आहे तर पुन्हा एकदा मी सगळ्यांना आमंत्रित करतो थँक्यू माझं नाव शैला कुलकर्णी मी इथे भाजी घ्यायला आलेले भाज्या बघितल्यावर खूप फ्रेश वाटल्या आणि पॅकिंग असं आहे की ज्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आहे असं काही नाही की एकच किलो घेतलं पाहिजे त्याच्यामुळे छोट्या फॅमिलीला सुद्धा उपयुक्त आहे आणि तुम्ही पण याचा लाभ घेऊ शकता आणि जे येईल त्याला नक्कीच फायदा होणार मी साळू सुधीर कांबळे तिथं भाजी वगैरे खूप छान भेटते फ्रेश भेटते स्वस्त आहे एकदम म्हणेल तसे एक रेट भेटतात छान आहे एकदम माझं नाव दिलीप कदम मी तर भाजी खरेदीला आलो होतो भाज्या खूप फ्रेश आहेत आणि चांगल्या आहेत दर पण खूप स्वस्त आहेत खरेदी करायला काय हरकत नाही लोकांनी आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा धन्यवाद